जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 125. रामाच्याच इच्छेनं सर्व चालते अशी दृढ श्रद्धा असावी. श्री महाराजांचा शिष्य परिवार तर मोठा होताच, पण त्यांच्यावर प्रेम करणारी इतर मंडळीही बरीच होती. त्यामुळे गोंदवल्यास सतत पुष्कळ अन्नसंतर्पण चाले. हे लक्षात येऊन एक चिकित्सक गृहस्थ श्री महाराजांना म्हणाले, सध्या काळ टंचाईचा आहे, तरी इथं यथास्थित अन्नदान चालू आहे. ते व्यावहारिक साधनांनी चाललेलं नसून सिद्धीच्या वापरण्यानंच चालू असलं पाहिजे. सिद्धी वापरणं योग्य नाही असं शास्त्र सांगतं, मग हे कसं? त्यावर श्री महाराज म्हणाले, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे इथं सिद्धीचा वापर केला जात नाही. इथं जे सारं चाललं आहे ते सर्वस्वी रामाच्या इच्छेनंच चाललं आहे. अशीच भावना मनात धरून जर तुम्ही प्रपंच कराल तर तुमचा प्रपंचसुद्धा जसं इथं चालतं तसाच चालेल. आता क्षणभर धरून चालू की इथं सिद्धीचा वापर होतो. आपण तीर्थाच्या ठिकाणी गेलो म्हणजे संकल्प सोडतो. गंगेतलं पाणी घेऊन गंगेतच आपण संकल्प सोडतो. त्याचप्रमाणे भगवंताची मदत घेऊन जनता जनार्दनाला पोटभर जेवू घालून संतुष्ट करण्यात मुळीच दोष नाही. तुमचा हा विकल्प देहबुद्धीचा परिणाम आहे. ही होती आठवण क्रमांक 125. आता ऐकूया आठवण क्रमांक 126. सद्गुरू कसा ओळखावा? एक चांगला शिकलेला माणूस श्री महाराजांना म्हणाला, हल्ली सगळीकडे पण विशेषतः हिंदू समाजात भोंदू साधू फार बोकाळलेत. गुरुशिवाय परमार्थ नाही हे खरं, पण गुरु करण्याच्या प्रयत्नात जर का एखाद्या भोंदूशी गाठ पडली तर प्रपंच आणि परमार्थ दोन्हीचा विचका होतो. तेव्हा गुरु न करता भागेल का? या प्रश्नास उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, लग्नानंतर पहिल्याच बाळंतपणात काही बायका दगावतात, म्हणून लग्न करायचं कोणी सोडून दिलंय का? किंवा स्वयंपाक करताना काही स्त्रिया भाजून मरतात म्हणून स्वयंपाक करण्याचं कोणी बंद केलंय का? तसं एखाद्या वेळी भोंदूशी गाठ पडली म्हणून गुरु करायचाच नाही असा विचार मनात आणू नये. मुख्य असं पाहावं की आपल्या प्रपंचात आपल्याला भगवंताची गरज आहे का?
गरज नाही असं ठरल्यास जितक्या उत्तम रीतीनं प्रपंच करता येईल तितका तो करावा. मग परमार्थ मार्गाचा अजिबात विचार करू नये. पण भगवंताशिवाय आपल्याला शाश्वत सुख मिळणार नाही अशी जर खात्री झाली तर आपल्या आवडत्या देवतेची तसबीर समोर ठेवून तिच्या नामाचा जप सुरू करावा. नंतर मला भगवंत भेटावा ही उत्कट तळमळ लागेल. ती लागल्यावर सद्गुरू आपला शोध करीत आपल्या घरी येतील आणि आपलं काम होईल. तेवढ्यात एखादं स्थान उत्तम आहे असं कोणी सांगितलं तर तिकडं जावं आणि त्या व्यक्तीवर बारकाईनं नजर ठेवावी. तिथं कनककांतेपासून अलिप्तता आहे किंवा नाही हे पाहावं. शिवाय त्या व्यक्तीच्या सहवासात आपल्या वृत्तीमध्ये फरक पडला तर तिथं काही विशेष आहे असं समजावं. कोणी डोक्यानं चालून दाखवलं किंवा आणखी काही चमत्कार केला पण तो नामाच्या उलट बोलू लागला तर त्याला भगवंत भेटलेला नाही असं नक्की समजावं. तिथं क्षणभरही थांबू नये. अशा सगळ्या परीक्षांमधून जो पास होतो त्याला आपलं गुरुपद द्यायचं का नाही ते ठरवावं. एवढी काळजी घेतल्यावर भोंदू माणसाशी संबंध येण्याची भीतीच उरणार नाही. ही होती आठवण क्रमांक 126. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.